नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. Mamata Kulkarniचा यू-टर्न, किन्नर आखाड्यात असं काय घडलं? ममता कुलकर्णींकडून महामंडलेश्वर पदाचा राजीनामा मागे घेण्यात आलाय. ममता कुलकर्णी किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पदाचा राजीनामा दिला होता. दरम्यान आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठींनी समजूत काढली आणि त्यानंतर ममता कुलकर्णी यांच्याकडून महामंडलेश्वर पदाचा दिलेला राजीनामा मागे घेण्यात आलेला आहे. ममता कुलकर्णी उर्फ यमाई ममता नंदगिरी यांनी म्हटलंय की माझ्या गुरूंनी मला पुन्हा या पदावर बसवलं, याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. पुढे जाऊन मी माझं जीवन किन्नर आखाडा आणि सनातन धर्माला समर्पित करेन. 24 जानेवारी रोजी किन्नर आखाड्यानं ममता कुलकर्णी यांच्यावर महामंडलेश्वर पदासाठी अभिषेक केला होता. 10 फेब्रुवारी रोजी त्यांनी महामंडलेश्वर पदाचा राजीनामा देत किन्नर आखाड्याशी संबंध तोडल्याची घोषणा करणारा एक व्हिडिओ संदेश प्रसिद्ध केला होता. त्यानंतर आता त्यांनी हा निर्णय मागे घेतलाय.